या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री Eknath Shinde फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. सर, आपण बघतोय या ठिकाणी आंदोलक मागे हटायला तयार नाहीये. पुढची भूमिका नेमकी शासनाची काय असणार आहे?
नाही, शासनाने बघा याच्यामध्ये सकाळपासूनच हे स्वतः मी पोलीस आयुक्तांशी बोलतोय, एस आय टी आपण नेमलेली आहे, त्यामध्ये जो आरोपी आहे त्याला अरेस्ट झालेली आहे, त्याच्या विरोधामध्ये जेवढे काही पुरावे गोळा करण्याचं काम पोलीस करतायत, फास्ट ट्रॅकवर केस घेण्याचा निर्णय घेतलेला आहे, विशेष सरकारी वकील स्पेशल पीपी नेमण्याचा निर्णय घेतलाय आणि त्याचबरोबर या आरोपीला कठोरात कठोर सजा झाली पाहिजे, लोकांची मागणी आहे फाशीची सजा झाली पाहिजे, तर त्याप्रमाणे त्या मागणीप्रमाणे कोर्टामध्ये देखील कोर्टाकडे त्या प्रकारची शिक्षा कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारचे पोलीस त्यामध्ये <clears throat> जेवढे पुरावे आहेत ते गोळा हे करतील आणि यामध्ये ज्या संस्था चालक आहेत त्यांची देखील चौकशी होतीये, त्यांच्यावर कारवाई होतीये, जे पोलीस आहेत त्यांच्यावर देखील गृहमंत्र्यांनी गृह विभागाने सस्पेन्शनची ऑर्डर काढलेली आहेत आणि पूर्णपणे सरकार या बाबतीमध्ये गंभीर आहे. सरकारने पूर्ण गंभीरतापूर्वक याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि ही केस फास्ट ट्रॅकवर मागे एकदा एक अशीच केस फास्ट ट्रॅकवर चालली, दोन महिन्यामध्ये त्या आरोपीला फाशीची सजा झाली होती आणि अशा प्रकारच्या ज्या केसमध्ये अशा प्रकारच्या घटनेमध्ये कुठेही सरकार बिलकुल कुणालाही सोडणार नाही, कुणा जे कोणी संबंधित असेल त्यांच्यावर कारवाई करतील.
हम्म हम्म
फक्त एवढंच आहे की आज लाखो प्रवासी जे आहेत, माझं आंदोलनकर्ते जे आहेत त्या या मुलीसाठी लढतायत, मुलीच्या मुलीला न्याय मिळण्यासाठी लढतात, तर मुलीच्या परिवाराच्या सोबत सरकार आहे आणि मुल त्यांची भावना ती सरकारची भावनाही आहे. परंतु आज लाखो प्रवासी जे आहेत त्यांचाही खोळंबा झालाय, त्याही रेल्वेमध्ये लहान मुलं आहेत, महिला आहेत, सिनियर सिटीजन ज्येष्ठ आहेत, तर तोही विचार आपण केला पाहिजे.
हम्म
आणि जर सरकार कारवाई करत नसेल तर एक आंदोलन कर्त्यांचा आपण आक्रमकपणा आपण समजू शकतो, परंतु सरकार ही भूमिका जी आंदोलनकर्त्याची आहे त्याप्रमाणे कारवाई देखील करतायत.
हम्म हम्म
त्यामुळे मला वाटतं आता लोकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. सात आठ तास रेल्वे थांबवून ठेवणं आणि लाखो लोकांचा खोळंबा करणं, गैरसोय करणं हे देखील उचित नाही.
हम्म
त्यामुळे माझं देखील या आंदोलनकर्त्यांना आवाहन आहे, अपील आहे की आता यामध्ये आपण सरकार पूर्णपणे कठोर कारवाई करते आहे, त्याच्यामध्ये कुणालाही सोडणार नाही, हे हा शब्द आणि हा विश्वास सरकारने दिलेला आहे.
हम्म
त्यामुळे आपण सगळ्यांनी सहकार्याची भावना ठेवली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे.
हम्म निश्चितच सर, मात्र आणखी एक संतापजनक घटना आज बदलापूरमध्ये घडलेली आहे, ती म्हणजे आमच्या सकाळच्या ज्या प्रतिनिधी आहेत त्यांना अर्वाच्य भाषेचा वापर करण्यात आलेला आहे. तू अशा बातम्या देतेस जणू काही तुझ्यावरच रेप झालेला आहे असं वामन म्हात्रे जे माजी नगराध्यक्ष आहेत त्यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात आपण नेमकं काय करणार, कारवाई करणार का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.